I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. मुखेड येथे श्री संत सेवालाल महाराज यांच्या दोनशे अठ्ठ्याऐंशीव्या जयंतीनिमित्त विविध ठिकाणी पूजा करून माजी नगराध्यक्ष गंगाधररावजी राठोड साहेबांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मुखेड येथे आर पी I जिल्हा अध्यक्ष गौतम काळे साहेबांनी कार्यकर्त्यांना संबोधित करून उत्साह निर्माण केले. यावेळी जयंती मंडळाचे आयोजक सुधीरभाऊ चव्हाण, अशोक चव्हाण, राजकुमार घोडके, दत्ता पाटील बेटमोगरेकर, गोवर्धन पवार, आर पी I तालुका अध्यक्ष आखरगा सरपंच संदीप काळे, नासार पठाण, नागनाथ लोखंडे, दीपक मुकाबार, जगदीश बियाणे, मैनुद्दीन शेख, नंदकुमार मडगुलवार, संगमेश्वर देवकते, शिवाजी राठोड, वसंत जाधव, प्रकाश जाधव, जगन्नाथ कामजे, शिवाभाऊ आलेवार, बाळू नाईक जुन्नरकर, विनोद दंडलवाड, राजू राठोड, किरण चव्हाण, राजू गुडमेवाड, खाजा धुंदी गजानन अकुलवाड, श्रीनिवासजी राठोड, विकास चव्हाण, सचिन चव्हाण, सचिन पवार, किरण चव्हाण, गणेश राठोड, अभय पवार, विलास चव्हाण, सौरभ पवार आदी यावेळी सर्व समाज बांधव उपस्थित होते.
नासरखा पठाण, या ठिकाणी उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते उत्तम अण्णा चौधरी, आदरणीय या ठिकाणी उपस्थित असलेले दीपक शेठ मुक्कावार, आदरणीय जगदीश शेठ बियाणी, दत्ता पाटील बेटमोगरेकर, या ठिकाणी उपस्थित असलेले नागनाथजी लोखंडे, या ठिकाणी उपस्थित असलेले बंजारा समाजातील सर्व या ठिकाणी कर्मचारी बांधव, सर्व प्रतिष्ठित कार्यकर्ते, जगन्नाथजी कामजे साहेब, या कार्यक्रमाचं जे मुख्य आयोजन करते आहेत की ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सेवालाल महाराजाची जयंती एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला सुरुवात केली या ठिकाणी, ते रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष गोवर्धनजी पवार, या ठिकाणी आमचे सर्व रिपब्लिकन पक्षाचे उपस्थित असलेले कार्यकर्ते माऊली पांचाळ, मोहन गायकवाड, आखरगा नगरीचे सरपंच संदीप काळे, उपस्थित सर्व बहुजन समाजातील बांधवांनो, सेवालाल महाराज हे तुमचं आमचं सर्वांचं तळागाळातल्या गोरगरीब दीनदलित हा बहुजनाचा आवाज असणारं हे नेतृत्व आहे. परंतु या नेतृत्वाचा इतिहास ज्यांनी ज्यांनी वाचलाय त्यांना माहिती आहे की सेवालाल महाराज यांचं कार्य, सेवालाल महाराजांची असणारी जी तळमळ होती, तर मी या तुम्हाला या ठिकाणी सांगतो, तुम्ही सगळ्यांनी वाचलं पाहिजे. सेवालाल महाराजाचं पूर्ण आयुष्य समता, स्वातंत्र्य, बंधुभाव आणि न्याय या विचारावर जे तथागत
Maharashtra police news चोवीस साठी महाराष्ट्र राज्य उपसंपादक गुलाब शेख. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.